नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा एक ऑक्टोबर ते पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या तारखेचा सविस्तर हवामान अंदाज जाणून घेऊया. तर एक ऑक्टोबर ते आठ ऑक्टोबर ह्या काळामध्ये बंगालच्या उपसागरामध्ये महातीव्र वादळ सक्रिय होत आहे आणि या तीव्र वादळाचा परिणाम महाराष्ट्रामध्ये पुन्हा बघायला मिळणार आहे. तर या वादळामुळे महाराष्ट्रात जोरदार वारा, विजांचा कडकडाट जबरदस्त राहील, सोबत ढगफुटी सदृश्य पावसाचा जोर देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अंदाज जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ संपूर्ण बघा, मध्ये स्किप करू नका. प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा हवामान अंदाज सांगितलेला आहे. मग चला तर जाणून घेऊया पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. नुकत्याच झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचे होत्याचे नव्हते करून टाकले. तर बऱ्याच ठिकाणी ढगफुटी सदृश पावसामुळे वातावरण जलमय झाले. बऱ्याच ठिकाणी महापूर देखील आला आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांचे मोठे नुकसान देखील पाहायला मिळाले. आता एक ऑक्टोबर ते आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या काळामध्ये देखील महाराष्ट्रामध्ये जबरदस्त पावसाचा जोर पुन्हा बघायला मिळणार आहे. तर विजांचा कडकडाट, जोरदार वारा आणि मेघगर्जनेसह या पावसाचा अंदाज या तारखेला असणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये या तारखेचा सविस्तर हवामान अंदाज जाणून घेऊया. तर या पावसासाठी पोषक वातावरण बंगालच्या उपसागरामध्ये पुन्हा तीव्र वादळ निर्माण होत आहे. तर हे वादळ एक ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या तारखेला तीव्र होत आहे. त्यामुळे भारताच्या पूर्वेकडून महाराष्ट्राकडे पुन्हा पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. एक ते पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या तारखेचा सविस्तर हवामान अंदाज जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची स्थिती ही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील आणि तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश या भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कर्नाटक आणि गोवा राज्याच्या किनारपट्टीकडे पुन्हा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तर ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज हा भारताच्या पूर्व भागाकडे विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर, कांतामल, रायपूर, कोरबा या भागात राहील. राऊरकेला, धनबाद, कोलकाता इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. हैदराबाद, विजयवाडा, नंदलाल जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर महाराष्ट्राकडे दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे आणि मराठवाडा, विदर्भ या भागातील ढगफुटी सदृश पावसाचा जोर असून उत्तर महाराष्ट्रात देखील मुसळधार पावसाचा जोर बघायला मिळणार आहे.
तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील गोंदिया जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता तुमसा, तिळा, चांगझरी, गोंदिया, गोरेगाव, आमगाव, लांजी या भागात अतिवृष्टीचा जोर राहील. गोबरवाही, निपाणी, डोंगरी या भागातही अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. आणि भंडारा जिल्ह्याकडे अतिवृष्टीसारखा पाऊस लखनी, साकोली, संग्रणी, आडायल, गोथंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरड या भागात राहील. उत्तरेकडे जोर जास्त राहील. भंडारा, वर्धी, चिखली, मौदा, बार्शी, धर्मपुरी, असोली, कंधारी या भागातही अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. आणि नागपूर जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून हिंगणा, पाचगाव, कामठी, वाघोली तुफान पावसाचा अंदाज राहील. धामणा, डोरली, कमलेश्वर, कोडाली, काटोल मुसळधार पावसाचा अंदाज राहील. उमरी, सावरनेर, बडेगाव, बिचवा, वनेरा या भागातही जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच गडचिरोली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज ब जास्त राहील. दिघोरी, किमटीमेदा, देसिंग, कुरखेडा, कोलेगाव, बोंडगाव इकडे अतिवृष्टीचा जोर राहील. वलनी, सिंदेवाही, राजोळी, मोलसावलीलाही अतिवृष्टीचा जोर राहील. गडचिरोली, धनोरा, मुरमगावलाही तुफान पावसाचा अंदाज आहे. भयंकर पावसाची शक्यताही चामोर्शी, गोट, कापसी, गिरवाडा, पाराकोट आणि तसेच एटापल्ली, अहेरी, भामरागड, पासीवाडा, सुंदरा या भागात बहुतांश ठिकाण राहील. आष्टीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूरला मुसळधार स्वरूपात राहील. बदलापूर, कजवाली, चंद्रपूर, कुकस रोड, वणी, कायर, भद्रावती तुफान पावसाचा अंदाज आहे. मोरली, कुटवाडा, चरबकी, चिमूर, ब्रह्मपुरी अतिवृष्टीचा जोर या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर वर्धा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट तुफान पावसाचा अंदाज राहील. बारबडी, तुळजापूर, बुटीबोरी, भुईकोकाटे अतिवृष्टीचा जोर राहील. आणि वर्धा, जामणी, आर्वी, ओढोणा, लाडगड मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आणि यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता घाटंजी, करंजी, पांढरकवडा, पेंढारी, पटणबोरी, निंगोडा, आलिदाबाद इकडे अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. रुई, जवई, अर्णी, द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. धारवा, लाडखेड, यवतमाळ, नेर जोरदार पावसाचा अंदाज राहील. अमरावती जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा बाबुलगाव, फुलेगाव, पुलगाव, धामणगाव रेल्वे, चांदूर, नांदगाव खंडेश्वर, धामणगाव या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तळेगाव, आष्टी, कर्जना, जळखेडा, वरुड, नरखेड मध्यम पावसाचा अंदाज राहील. अमरावती, बडनेरा, मोझारीलाही मध्यम स्वरूपात राहील. अंजनगाव, सोजी, चांदूर बाजार, ब्राह्मणतळी तसेच चिखलदरा, चालदणीलाही मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. मूर्तिजापूर, दर्यापूरला जोरदार स्वरूपात राहील. अकोला जिल्ह्यामध्ये अकोला, बोरगाव, मंजू, गोरेगाव, आळंदा, बाळापूर, खामगाव, शेवगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील.
अकोट, हिरवाखेड, अलिवाडी, जळगाव जामोद, पलसी, तेलरा, अंद्रुणा, पाटुरा जोरदार पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता दासराखेड, अडोल बुद्रुक, दिघी, नांदुर्णा, बाबरगाव, खामगाव, शेवगाव, पिंपरी गवली, मोटाला जोरदार पावसाचा अंदाज राहील. गिरडा, बुलढाणा, चिखली, अहमदपूर, खुदनापूर, घाटबोरी जोरदार स्वरूपात राहील. मेकर, डोंगावलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. रिसोड, सापतगाव, लोणी, लोणार, बेबी जोरदार पावसाचा अंदाज राहील. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रेताड, मालेगाव, परतूर, महसूल, मंगळूर, कर्जनाखेडा इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. हिंगोली जिल्ह्याकडे हिंगोली, औंध, कळमनुरी इकडे जोरदार स्वरूपात राहील. इनापूर, मागाव, मावलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसेच नांदेड वगाला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, नांदेड वगाला, मुखेड, भोकर, पेटुमरी, कोंडलवाडी, धर्माबादलाही अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी, किनवट, उमरखेड, आडगाव इकडे जबरदस्त पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. कोंडलवाडी, धर्माबादलाही अतिवृष्टीचा जोर राहील. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, नरशी, लोहा बुजुर्ग, गंगाखेड, पालमलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूरलाही जोरदार स्वरूपात राहील. मठ्ठा, परतूर, सेलू, आष्टीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे लातूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता अहमदपूर, लातूर रोड, रेणापूर, लातूर, घाटेगाव, बोकडा, मुरुड मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. उदगीर, मोरकी, रावणकोला मध्यम स्वरूपात राहील. खिंतोट, औसा, बाडाकोण इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. हाणेगाव, जकाल मुसळधार पावसाचा अंदाज राहील. भाटंजी, किलरणे, औराशाजनी, हलसी, भालकी, बीदर इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. मुरम, उमरगाव, तुगाव, उज्जैनम, घोटाला, वटकरी, अलूर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. नलदुर्ग, ओटीलाही जोरदार स्वरूपात राहील. आणि धाराशिवच्या भागामध्ये धाराशिव, कामेगाव, बेमली, एडशीपेठ, पेरबंग, पानेगाव, बार्शी मध्यम स्वरूपात राहील. कळंबाचा तारकेट भूमलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. भूम, पात्रूड, चौसाळा मध्यम स्वरूपात पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे मांजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. बीड, करकंब, भालगाव, जांभळीलाही मध्यम स्वरूपात राहील. गेवराई, उमापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे मंगरूळ, रामशिवछोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, काचूड, पाचोड जोरदार स्वरूपात राहील. जालना, बदनापूर, देऊळगाव राजा, सम्राटनगर, जाफराबाद, सिल्लोड, भोकरदन मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये हंसापूर, बालमटाकली, अमरापूर जोरदार स्वरूपात राहील. भक्तापूर, पैठण, धाकेपाल इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. गंगापूर, लिंबेजळगाव, बिडकीन आणि श्री छत्रपती संभाजीनगर, संसे, पिंपरीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. एलगोपा, देवगाव, फुलंब्री, कन्नड, हतनूर मध्यम स्वरूपात राहील. साईगवन, चाळीसगावलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता बडगाव, पचरा, पौर, जामनेर, भोट मुसळधार स्वरूपात.
जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा, यावल, पाली स्टेशनलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याकडे जापोरे, गोडी इसाले, सत्रसेन, बालवाडी, सांगवी, सुले, बुडकी, भालाने, सांगवी, सिंदखेडा, जैतपूर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि कापडणे, अंजंग, धुळे, आर्वी, बोकरूड, बाबडे, कुसुंबे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. नंदुरबार जिल्ह्याकडे धनोरा, नंदुरबार, सुत्राणे, विसरवाडी, नवापूर, अंमली, कोकसाने, डोमकाई, देवीदुसाने मध्यम स्वरूपात राहील. साक्री, बॅट, चिंचखेड, चोरवड, पिंपळनेरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि लगेच पैसा चिंचली, औटी, सटाणा, नामपूर, निमशिवडी, चिंचवे मध्यम पावसाचा अंदाज आहे. सटाणा, देवळा, कळवण, ओझर, सौदाने मध्यम पावसाचा अंदाज राहील. वणी, डडंबे, चांदवडलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. नांदगाव, मालगावलाही मध्यम स्वरूपात राहील. नाशिककडे जोपूल, ओझर आणि निफाड, लासलगाव, मलसाखरे, पाटोदा मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. लाडाचर्चू शेवगा जोरदार पावसाचा अंदाज आहे. पांढुर्ली, तिरडे डोबरे, सिन्नर, नांदूर शिंगोटे, समशेरपूर मध्यम पावसाचा अंदाज राहील. अहिल्यानगरच्या भागामध्ये कोपरगाव, शिर्डी, तांबा, कोपरगाव मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. संगमनेर, अश्वी, वरवंडीलाही मध्यम स्वरूपात राहील. घारगाव, मांडवे, गरवाडी, जुन्नर, ओतूर मध्यम स्वरूपात राहील. जोरदार पावसाचा अंदाज हा बनास, नेवासा, वडोलप्रभा, वांबोरी, धनगरवाडी, शिरोळ, माका, भगूर, पातडी या भागात बघायला मिळणार आहे. आणि मध जुन्नर, ओतूर, आले आणि टाकळी मध्यम स्वरूपात राहील. अहिल्यानगर, कुटगावलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. खंडाळा, पाणी, सुपे हलका मध्यम राहील. जामखेड, काडा, आष्टीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. पिटकेवाडी, मिरजगाव, कर्जत, कुलदारण मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. आणि पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असा कडेगाव, दौंड, पडेगाव, श्रीगोंदा, पारेगाव सुद्रुक, नार्वे, बोरी मध्यम स्वरूपात राहील. शिक्रापूर, भांबर्डे आणि मलठण, कवठे, पाबल इकडे मध्यम पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. वाडा मंचरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर घाटमाथ्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता बदलापूर, मुरबाड, शिवालीबाई साखरे जबरदस्त स्वरूपात राहील. उंबरपाडा, पिलवी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोटाले, सम्राट, गुंडा, इगतपुरी आणि परळी, वाडा, मुनगाव, वाडीवरे, जोर, मोकडा, त्र्यंबक इकडे अतिमुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. आणि पालघर जिल्ह्याकडे पालघर, बोईसर, वाणेगाव, कासाग रोड, मान्नूर जबरदस्त स्वरूपात राहील. किनारपट्टीकडे वसई विरार, मीरा भाईंदर, भिवंडी, कल्याण डोंबिवली, निंजाले, बदलापूर मुसळधार स्वरूपात राहील. मुंबई, नवी मुंबई, उरण इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, खोपोली, कामशेतलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिमेकडे लवासा, जिटे, व्याहले, सौंदगड, नागोठाणा, मुरुड, जिंजिरा, टाला, इंदापूर इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील.
सोलापूर जिल्ह्याकडे या तारखेला पावसाचा अंदाजा भिगवण, केटरो भिगवण रोड, करमाळा, खोंडे सेल्सेस, परांडा जोरदार स्वरूपात राहील. वांगी, गेरण, कुर्डुवाडी, इंदापूर, बारामती, सुंबे मध्यम स्वरूपात राहील आणि बेंबले, टेंभुर्णी, शेतपल, अंगार, परिबंग, पाणेगाव, बार्शी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. अकलूज, माळशिरस, वेलापूर, भालवानी, मौद बुद्रुक, दिघाची, म्हसवड, पिलवी या भागातही मध्यम स्वरूपात राहील. पंढरपूर, मंगळवेढा मध्यम स्वरूपात राहील. जोरदार पावसाचा अंदाज हा कुरुळ, बिलाटी, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप इकडे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. वलसंग, अक्कलकोट, वडगरी, अलोर, तुगाव, उज्जैनम, घोटाला, आळंदा, रुदुरवाडी जोरदार पावसाचा अंदाज राहील. शंग, झालकी, दुधानीलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. घेरडी, चिनके, सांगोळे, आटपाडी, चिनके हलका मध्यम राहील आणि सांगली जिल्ह्याकडे धागलपूर, बेलर, जत, नागजकुची हलका पाऊस राहील. कानामडी, अडाली, तेलसंग, तिकोटा, विजयपूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. जळकाटी, किरांगी, मंगसुळी, अथणी, अडाली, शिरगोपी, कोडाचीलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. रायबाग, हिडकल, चिकोडी, गोकाक, अलकांगी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. सल्लगा, जैनवाडी, शिरगोपी, सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा हलका पाऊस राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे तुतुबेल, किनी, कोडाली, कोल्हापूर, इचलकरंजी, इस्पुर्ली, कागल मध्यम स्वरूपात राहील. जैनवाडी, बिद्री, मुरगुड, निपाणी, चिकोडी, मालजाटी, संकेश्वरा मध्यम पावसाचा अंदाज आहे. आजरा, नेसरी, अड्डाला जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसे कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये गारगोटी, राधानगरी, गगनबावडा आणि परोळा, संगूर, मलकापूर, कोकरूड तुफान पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसे बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माकंजन, कोयनापटण, अरळ, अरवाडे जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. कोयनापटण, अरळ, अरवाडे, लोटे, चिपळूण, चाकदेव, महाबळेश्वर, घोगरे तुफान पावसाचा अंदाज राहील. दापोली, मंडणगड, श्रीवर्धन, कलसीत, पाजपंढरी, माडवर्धन, गोरेगाव या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे गुहागर, मारगाव, तांबे, नेरवा, मुलगुण जोरदार स्वरूपात राहील. रत्नागिरी, पूर्णगड, वडापेठ, राजापूर, पटण, लांजा, बेलकर, साखरपा, विजयदुर्ग, कुणकेश्वर जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता वायगणी, पोईपका असेल, कडेगाव, पटेगाव जबरदस्त स्वरूपात राहील. महापण, वेंगुर्ला, सावंतवाडी आणि चांदगड, रामगड, अरोजमांडा तुफान पावसाचा अंदाज आहे. बेळगाव बाजूलाही मध्यम स्वरूपात राहील. पारसेम, अल्डोना, मपासा, बिचोलियम, अंजुनियम, पणजी, वास्कोदगामा अतिवृष्टीचा जोर राहील. मडगाव, कुचकोडे, रिओना, जागवी, काणकोण या बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहील असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.